प्यासा सावन हा दासरी नारायणराव यांनी लिखित आणि दिग्दर्शित केलेला, जितेंद्र, रीना रॉय, मौसमी चटर्जी यांच्या प्रमुख भूमिका असलेला, म्हणजे जितेंद्र यांची यामध्ये वडील आणि मुलगा अशी दुहेरी भूमिका होती. लक्ष्मीकांत प्यारेलाल यांचं भन्नाट असं संगीत आणि संतोष आनंद यांची तितकीच रसाळ गाणी यामुळे हा चित्रपट 1981 साली प्रचंड गाजला होता. 1981च्या 28 ऑगस्टला हा चित्रपट प्रदर्शित झाला होता. म्हणजे यंदा त्याला 43 वर्ष पूर्ण होत आहेत. सुरेश वाडकर आणि लता दिदींच्या आवाजातलं मेघारे मेघारे हे गाणं तर प्रचंड गाजलं होतं. त्याचप्रमाणे मग तेरा साथ है तो मुझे क्या कमी है किंवा इन हसी वादियों में अशी सगळीच गाणी यातली त्यावेळी धुमाकूळ घालत होती. सुंदर असं कौटुंबिक कथानक असलेला हा चित्रपट जितेंद्र यांच्या भावाची म्हणजे प्रसन्न कपूर यांचीच, म्हणजे जितेंद्र यांच्या घरचीच निर्मिती होती.